नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन घडामोड आहे. सर्वात मोठी आणि दुःखद गोष्ट म्हणजे संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हभप शिरीष महाराज मोरे यांचं आकस्मिक निधन झालंय. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जाते आणि नक्की त्यांच्या आकस्मिक निधनाचं कारण काय? असं बोललं जातं की त्यांनी आत्महत्या केली, की खरंच आत्महत्या होती की घातपात होता, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी विनीत मोरे. खरं तर हा व्हिडिओ करताना आम्हाला खूप दुःख होत आहे, कारण एका अशा कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला किंवा असं म्हणू शकतो की धर्मयोद्ध्याला आपण गमावलेलं आहे आणि ही उणीव कधीच भरता येणार नाही अशी आहे. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की संत तुकाराम महाराज यांना वैकुंठावरून विमान आलं, त्या पुष्पक विमानातून त्या विमानातून ते वैकुंठाला गेले, म्हणजे साक्षात देव त्यांना घेण्यासाठी आला. आणि त्यांचेच हे 11वे वंशज ज्यांचं नाव आहे हभप शिरीष महाराज मोरे. असं वाटलं सुद्धा नव्हतं की महाराज आत्महत्या करतील. काही दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल, महाराजांची पोस्ट होती आणि त्या पोस्टमध्ये त्यांचा साखरपुडा झालेल्याचं वृत्त होतं आणि ते सोशल मीडियामध्ये व्हायरल झालं होतं किंवा त्यांनी स्वतःहून त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून व्हायरल केलं होतं. आत्ता येत्या 20 फेब्रुवारी रोजी त्यांचं लग्न होणार होतं. वयाच्या 30व्या वर्षी महाराजांचं लग्न होणार होतं, संसार थाटणार होते. त्यांच्यासोबत जी मुलगी असेल किंवा त्यांची जीवनसंगिनी असेल, त्यांनी काहीतरी स्वप्न पाहिली असतील आणि त्या स्वप्नांचा असा अचानकपणे चुराडा झालेला आपण पाहू शकता. महाराजांचं घर देहूमध्ये दुमजली होतं, खाली परिवार राहत होता आणि वरती महाराज असायचे. तर महाराज सकाळी 8:30च्या दरम्यान बाहेर आलेच नाही, रात्री झोपायला गेले, ते बाहेर आलेच नाहीत. त्याचा घरच्यांना संशय आला आणि त्यांनी तिथे जाऊन पाहिलं तर महाराजांनी पंख्याला लटकून फास लावून आपला जीव दिला होता, म्हणजेच आत्महत्या केली होती. खूप. आणि दुसरी गोष्ट, आपण असं बोलतो की सगळेजण किंवा जे प्रसिद्ध असतात किंवा वंशज असतात किंवा कोणी असू दे, चांगले प्रतिष्ठित व्यक्ती असतात, पण त्यांच्याकडे जे हास्य असतं, जे आपल्याला दिसतं, पण त्यांच्या आतमध्ये जे युद्ध चाललेलं असतं ते कुणालाच दिसत नाही. त्या महाराजांनी चिठ्ठ्या ज्या लिहिलेल्या आहेत त्या चिठ्ठ्यांमध्ये असं नमूद त्यांनी मित्रमंडळींची माफी मागितलेली, परिवाराची माफी मागितलेली, कुटुंबियांची माफी मागितलेली. 32 लाखांचं कर्ज शिरीष महाराज मोरे यांच्यावर होतं. गाडी विकून 7 लाखचं कर्ज फिटणार होतं, पण उरलेली रक्कम ते देण्यासाठी अपयशी होते असं सुद्धा बोललं जातंय. पण अशा वेळेला त्यांनी निकटवर्तीयांशी किंवा इतर लोकांशी जरी बोलले असते तरी त्यातून काही ना काही तरी तोडगा काढता आला असता. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा बोलतो की आपण एखाद्या व्यक्तीला गमवतो किंवा एखादा व्यक्ती आत्महत्या करतो आणि त्याच्यानंतर आपण बोलतो की आम्हाला बोलला असता तर किंवा आम्हाला बोलले असते तर, काही असू दे, पण जेव्हा तो अडचणीत असतो तेव्हा आपण त्याला काहीच विचारत नाही. तो कोणत्या मनस्थितीतून जातोय त्याचा कुणीच विचार करत नाही आणि त्यातूनच हे टोकाचं पाऊल उचललं जातं. खरंच खूप दुःखद घटना आहे. आत्महत्येसारखा विचार संत लोकांना कडे येऊ शकतो असं स्वप्नात सुद्धा वाटत नाही, कारण असंख्य हिंदू समाजाला भक्ती मार्गाकडे नेणारे आणि प्रबोधन करणारे शिरीष महाराज मोरे हे असं कृत्य करू शकतात यावर अजूनही अद्यापही विश्वास नाहीये. सुरुवातीलाच आम्ही टायटल दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्या टायटलचं नाव आहे की आत्महत्या की घातपात, म्हणजे हा संशय असू शकतो. याच्याशी आमच्या चॅनल कोणतीही जबाबदारी घेत नाही, फक्त ही शंका व्यक्त करण्यात आलेली आहे. कारण बहुतेकशा आत्महत्यांच्या किंवा सुसाईड ज्या असतात केसेस त्यांच्यामध्ये घातपात हा विषय किंवा असा संशय केला जातो. खरंच दुःखद घटना आहे. ह्या घटनेबद्दल बोलावं तितकं कमी आहे, कारण आपल्याच जवळच्या व्यक्तीच्या मनात काय असेल, तो कोणत्या विवंचनेत असेल, कोणत्या संकटात असेल हे कुणीच जाणू शकत नाही. पण जेव्हा एखाद्या व्यक्ती संकटात असतो किंवा तो त्या संकटाचा सामना करत असतो तेव्हा त्याच्या जवळचे लोक त्याला विचारतीलच की नाही याची शंका आहे. कारण तुम्ही जर बघितलं तर खूप असे लोक आहेत की एखादा व्यक्ती खूप मोठ्या अडचणीत असेल किंवा एखाद्या विवंचनेत असेल तर त्याच्या सोबत कधीच नसतात, कुणीच त्याला सहकार्य करत नाही किंवा त्याच्या सोबत कधीच नसतात. कारण आणि दुसरी गोष्ट, एखाद्या अडचणीत असेल एखादा व्यक्ती तर त्याच्यासोबत ते लोक, पुन्हा एकदा सांगतो मी, ते त्याच्यासोबत नसतात. जेव्हा त्याचे दिवस चांगले असतील तेव्हाच ते लोक त्याच्यासोबत असतात. म्हणजे माणसाची जर खराब वेळ असेल तर त्याच्या जवळचेच किंवा त्याचे निकटवर्तीय त्याच्यासोबत असतीलच की नाही यात खूप मोठी शंका आहे. आणि कदाचित हीच गोष्ट महाराजांच्या देखील बाबतीत झाली असावी अशी दाट शक्यता आहे. त्यांना कोणावरचं ओझं बनायचं नव्हतं, पण आपण एक विचार करायला हवा, जी मुलगी त्यांच्या आयुष्यात येणार होती तिने किती स्वप्न पाहिली असतील. आम्हाला असं वाटतं की एकदा ज्या मुलीशी त्यांचं लग्न होणार होतं किंवा लग्नगाठ बांधणार होते त्या मुलीशी किंवा तिच्याशी काही ना काहीतरी त्यांनी आपल्या अडचणी सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता. त्यातून काही ना काहीतरी मार्ग निघाला असता. किंवा आपण बघतो की महाराज खूप प्रबोधन करायचे, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होते, खूप लोकांसोबत बोलायचे. जर एखादा व्यक्ती अडचणीत असेल तर त्यांनी जर आपल्या लोकांशी, आपल्या जवळच्या लोकांशी काही ना काहीतरी मदत मागितली असती किंवा सहकार्याची अपेक्षा ठेवली असती तर नक्कीच त्याच्यातून मार्ग निघाला असता, सहकार्य झालं असतं आणि ही वेळ टाळता आली असती. तर आणि आम्हाला खूप दुःख होतंय की येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये महाराजांसोबत आपला एक पॉडकास्ट होणार होता, एक व्हिडिओ होणार होता. त्या संदर्भात माझं त्यांच्याशी 1 महिन्यापूर्वी बोलणं झालं होतं, पण ते बोलणं माझ्या मते पहिलं आणि शेवटचंच होतं. कारण त्यानंतर महाराजांसोबत बोलणं होईल किंवा महाराजांशी आपला इंटरव्ह्यू किंवा मुलाखत होईल हे कधीच शक्य होणार नाहीये. कारण महाराज आपल्यातून गेले आहेत, त्यांना देवाज्ञा झालेली आहे आणि वयाच्या 30व्या वर्षी ते गेलेले आहेत. लोकांवर खूप अडचणी असतात, लोकांवर खूप टेन्शन्स असतात आणि त्या अडचणीतून आपण त्यांना सावरण्याचा जर प्रयत्न केला तर ह्या गोष्टी टळू शकतात. आणि ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर त्या व्यक्तीच्या जवळच्या लोकांनी, निकटवर्तीयांनी त्याच्याशी बोलणं गरजेचं आहे. कारण जर तो व्यक्ती शांत असेल तरीसुद्धा काही ना काहीतरी अघटित घडू शकतं आणि त्यानंतर आपल्याकडे देखील डोक्यावर हात मारल्याशिवाय कोणताच पर्याय उरणार नाही. तुर्तास इतकंच. जाता जाता पुन्हा एकदा हभप शिरीष महाराज मोरे यांना भावपूर्णश्रद्धांजली. Aapla manus VMचा संपूर्ण परिवार शिरीष महाराज मोरे आणि महाराजांच्या मोरे कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सोबत असू, इतकंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.